देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
सो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, भरपूर दिवसातून आजचा हा आपला ब्लॉग येतोय. आज आपण चाललोय फिशिंगसाठी. फिशिंगवर आपला आजचा ब्लॉग होणार आहे. फिशिंग म्हणजेच क्रॅब फिशिंग. फगावर चाललोय. तर बरा कोणतीच मच्छी भेटत नाही आहे. तर बरं आज आपण बरं फगावर जाऊन ट्राय करूया. फगाला बरा कोणता फगाला बरा खेकडा भेटतोय की नाही ते बघूया आपण बरा. म्हणून बरं फगावर चाललोय. कालच पाऊर आणले. पाऊर म्हणजे कोंबडीचे पाय आणि साफ करून मिठात लावून वगैरे ठेवले. तर चला आता आपण ब्रिजवर आलोय. हे बघा, आता पाऊर बांधून घेऊया फगाला आणि बोटमध्ये चालू करून सारसोल्याकडे जाऊया. बघूया आपल्याला आज किती खेकडे भेटतात. जे काही भेटेल मजा मस्ती सर्व काही तुम्हाला दाखवेन. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला आता आपण बोटीवर राहा. ही बघा आपली बोट आहे, हिच्यानं आपण जाणार आहोत फगावर. तो बघा आपला नाखवायले. हे बघा याच्यानं आपण पाहू. सो गाईज, येईल झालंय आणि म्हणजेच पाणी बुडतोय. आणि पाणी बुडताना वारा बघा तुम्ही किती आहे. तुम्हाला आवाज येत असेल वाऱ्याचा, भरपूर असा वारा आहे. तर या वाऱ्यामध्ये आपल्याला जायचं आहे फगावर. भरपूर असं स्ट्रगल आहे. हे बघा आपले फग, पन्नास फग आहेत. तर बघूया आता आपल्याला किती खेकडे भेटतात. हा बघा आमचा नाखवा आहे राख्या. आज आईले माझ्या बरोबर किती दिवसातून. सांगतो चल चल, नाही नको, जा तू जा तू करत. हे बघा तोच सगळा करतोय. मना बोलतोय तू व्हिडिओ काढ, ब्लॉग बनव, मी सगळा करतोय. तर गाईज हे बघा आपण काल आणलेलं आहे पाऊर. आपण बांधून घेऊया पटापट. टाइम लॅप्स कर.
सो गाईज आपले बघा फग रेडी झालेत पावर बांधून. हे बघा टोटल पन्नास फग आहेत. तर बघूया आपल्याला किती भेटतात खेकडे.
त्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
सो गाईज फग टाकून आपले झालेत आणि वारा भरपूर केलाय. तुम्ही बघू शकता बोट किती हलतंय. तर आता बघूया आपण दहा पंधरा मिनटं वेळ आहे आपल्याकडे, वेट करू आणि दहा पंधरा मिनिटानंतर सुरुवात करू. बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. आणि इकडे बघा नाश्ता टाइमपास खायला आणलाय, सॉलिड मस्ती आणि आकडं चारले बघा कसं खाते. पण आपण खाऊन घेऊया तोपर्यंत आपले दहा पंधरा मिनटं, जास्तीत जास्त वीस मिनटं थांबू आणि मग सुरुवात करू. बघू काय भेटते, मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. गाईस तिकडे आहे ना भरपूर असा वारा होता म्हणून तुम्हाला फग उचलताना तुम्हाला दाखवता आलं नाही. हे बघा आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या भेटल्या, तीन चार पाच सहा सात आठ फग चिंबोऱ्या भेटल्या, पन्नास फगान. तर चला आता आपण यांना बांधून घेऊया. गाईज आपण आता
चिंबोऱ्या बांधून घेऊया.
तो गाईज आता आपण सुरुवात करूया. आपला पहिलाच फग, बघूया काय भेटतंय. आयली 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 बघा, आयली बघा. काय आहे तो, बाई आहे का बापाई आहे? हा <laughs> मस्त आहे, मीडियम साईजची आले. याच्या तोंडावर खुशी आले चिंबोरी आली तर. तर गाईज आपला दुसरा फग आहे, बघा काय भेटते बघू. आईले आईले बारीक सोड रिलीज. आता गाईज तिसरा फग घेतला उचलायला, बघूया तिसऱ्या फगात काय येते. आईले यो बघ काय बा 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 बाप आईले यो बघा कसना यो बघा एक नंबर. यो जर बोटीला चावला तर बोटीचं तुकडच होती ना बघा. पुढचा फग उचलायला सुरुवात केले, बघूया याच्यात काय येतंय. खाली पण होती
हाय.
हाय बारीक सोड. काही कार मोठा काढ, काहीतरी मोठा काढ. दोन एक टाक, जाऊ दे चल. काढ काहीतरी कार, कटाला यावं लागला. आयला एक नंबर. ऐशी आली का जरा मजा येत. चावशीले. नेक्स्ट आयले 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 मोठी कुर्ली आयले कुर्ली. थांबे पेरशील पायरला. कान अडकले कान पडणारच नाही. कान अडकले कान.
शिंगरू वाट्याला
वरी गुतव पहिले आतमध्ये. हो शिंगरून करीवलास ती बिजी आहे काहीतरी. यान मोठा असेल बघ.
बघू.
<laughs> सगळं बारीक बारीक आहे. दोन त्या पिन बारीक. बापा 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 तो कसने आली बघ. एक नंबर. ऐसा भेटल्या पाहिजे. काय वेळेस बाबा तुम्ही कैशी आहे बघा. गाईज जास्त करून आहेत ना आपल्याला छोटी साईजची चिंबोरी येते. पन्नास पगातून जास्तीत जास्त तीस पस्तीस पगामध्ये आहे ना छोटी साईजची चिंबोरी आली, ती आपण परत टाकली. तर जास्ती करून ना मोठी नाही आहे, तयार होत आहेत चिंबोरी. पावसाळ्यामध्ये कशी चिंबोरी तयार होते. तर बघूया आता पुढचा बघ. वर बघ कसनी आहे ती. बा कसना बापा आहे. गाईज मोबाईल ऑन के ऑफ केला ना कॅमेरा, जाम मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या येतात. आणि कॅमेरा ऑन केला ना काही एक पण चिंबोरी येत नाही. येत आहे तर छोटी छोटी साईजची येते. आता कॅमेरा ऑफ होता तर मोठे साईजची चिंबोरी आलेली. दाखवतो बघा तुम्हाला एसी चिंबोरी आलेली आता.
वारा वारा भरपूर आहे. आता या बाजूचे पण चुम फग चेक केले, थोडेफार होत्या. आता इकडे चेक करूया, इकडे काय आहेत बघूया. या साईडचा पहिला फग बघूया आता काय भेटते. ये पहिलीच बारीक, ये धांड्या बारीक, दोन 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 दोन. आई शपथ किती पास पाला मेले का काय? आई जिवंत आहे, तिला पण कान बिन काहीच नाही. आ आईशी आली पाहिजे काहीशी, जरा मजा येते ना. आईले आईले.
ठीक आहे, चालेल.
हे बघा गाईस, राकेशने चिंबोरी घेतलेली बांधाला, आता खलास केलास तर याला चावलीस तिथं. <laughs> चला आता पटापट पटापट चिंबोऱ्या बांधून जाऊ.
चिंबोऱ्या बांधायला पण माणूस आणलाय. बघा, साईज बघा, साईज.
बघा चल रे, एकच आहे, एक नंबर. पहिला मोठी मोठी साईज बांधून घेते. थांब, एकच शिंगरो आहे नका दिवशी. गाईज आता आपण दुसरा झोला बघूया, म्हणजे दुसरा पालवणी. दुसऱ्या पालवणीला आपल्याला काय भेटतंय तुम्हाला दाखवतो बघा. जास्त करून छोट्या साईजच्या चिंबोऱ्या आहेत, त्या दिसल्या का मूड ऑफ होतोय. आणि मध्ये अचानक पाच फगानंतर ती एक मोठी चिंबोरी येते, पण ती साईज भारी आहे. चला तर आपण सुरुवात करूया पहिल्या फगावर. पहिला फग आपला आलेला आहे, बघूया आता आपल्याला काय भेटतंय. खाली दुसरा फग आलेला आहे आपला, आले आले, ठीक आहे साईज. आपला तिसरा फग आलेला आहे, बारीक साईज भरपूर छो- पुढचा फक. गाईस चार पाच तास जेलं आमचा भाई आहे ना पिसालले, काही कवला नाही तर त्याला मी जबरदस्ती आणले. पिशवी बघा भाई दादूस आपल्याला कधी भेटलं ना दाखव.
जबरदस्ती नाही ना, मी चालले आहो.
हे बघा पिशवी काढ नाही. हे बघा ठीक आहे ते अर्धी पड्डी वेल.
मोठ्या तीन.
तो गाईस कसा वाटला तुम्हाला हा आजचा ब्लॉग? जास्त काही दाखवता आला नाही कारण की ब्रिज बांधल्यापासून आहे ना जास्त काही मच्छी भेटत नाही. तरी पण आपल्याला जेवढं तुम्हाला दाखवता आलं तेवढं तुम्हाला मी दाखवलं. वारा पण भरपूर होता. आणि ग्लाय गाईज आपल्या चॅनलवर व्ह्यूज जात नाही आहेत, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा आणि आपले सबस्क्रायबर पण वाढवा. बघतायत कोण सबस्क्रायबर करत नाही आणि लाईक तर नक्कीच करा. तर चला आता कमेंटमध्ये कशी वाटली तुम्हाला हा व्हिडिओ, हा ब्लॉग ते नक्की सांगा. चला आता ब्लॉगला पण इथंच एंड करतो, भरपूर दमलोय. चला बाय बाय.